नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे पाच वाजलेत. उठलेलो चार वाजता. झोप तर काय झाली नाही, एक वाजता झोपलेलो. तर आज आपण चाललो आहे लोणावळ्याला. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण चाललो आहे मठात स्वामींच्या. तर आपल्याबरोबर आहेत सागरदा वगैरे, अजून सात आठ जण आहेत. बघा बसली. तर तयारी वगैरे तर झाली आहे. साडेपाचची ट्रेन आहे खोपोली. तर आता पटापट निघायला लागेल. पाच पाच झाले. तर आता पटकन निघू आणि साडे तिकीट्स वगैरे पण काढायचे आपल्याला. चला जाऊ. तर आपल्याबरोबर आहे सागरदा, भक्ती, दीक्षा आणि हे बघा बेला इथून भुंकते. कुठे गेली ती बघा, भुकते बघ कशी. टाटा टाटा, काय बघते? तर आपण नेहमीप्रमाणे आता गोपीनाथ चौकातून रिक्षा पकडत आहोत. या भक्तीमुळे लेट झाला आम्हाला. भक्तीमुळे, त्या अक्षीमुळे, त्या विकीमुळे दरवेळी आम्हाला लेट होत असतो. आता आपण इथून निघतोय. अरे <laughs> नाव
हा,
काय मग?
कुठे चाललोय आपण?
हा,
कुठे चाललोय?
लोणावळा.
मला काय बोलते पण नाही, मला रात्री बोलतात.
काय
अं, लोणावळ्याला जायचंय, तिकीट काढली आहे, डायरेक्ट बोलतो काका.
तिकीट काढली आहे?
हा,
जाऊ दे ना, जाऊन येऊया. कोण कोण आहे अजून? तेव्हा शायनर लोक पण इकडे.
शार्दूलला पण घ्यायचं ना.
शार्दूल शायनर आहे. तर चला आता ट्रेन पण आलेली आहे, ट्रेन मध्ये बसू. <laughs> काय बोलतो? काय कोण आलं?
चंद्र गेला सूर्य आले.
तो माणूस काय बोलतो माहितीये का?
काय नाही,
बोलतो आला आणि गर्दी झाली.
तो नाही बोलत, मी बोलला.
तर आता आपण उतरलो आहोत कर्जतला. कर्जतवरून आता एक्सप्रेस पकडायची आहे, तर लगेचच येणार आहे. तिकडे जाऊन आता आपण एक्सप्रेस पकडू. चला, हे बघा एक्सप्रेस पण आली आहे. आता इथून आपल्याला एक्सप्रेस पकडायची आणि उतरायचं लोणावळ्याला, आणि तिकडून परत वेगळा प्रवास आहे. ते पुढे मी कसं आम्ही जातो ते तुम्हाला दाखवतो. ठीक आहे,
गाडी का ड्रायव्हर ड्रायव्हरच्या बाजूला बसते काय?
लवकर चल चल, लवकर चल, लवकर चल.
तर आता आम्ही आलोय लोणावळ्याला. इथून आता इथून आता कसं जायचं सागरदा? का कसं जायचं?
इथून आता रिक्षाने नांगरगावला जायचं.
नांगरगाव. ठीक आहे, आता एक दोन फोटो काढूया तिकडे लोणावळा बोर्डच्या इथे आणि मग ऑटोनी जाऊ इथे. चला, तर आता आपण कुठून जायला? लोणावळ्यावरून पकडली आहे ना ऑटो?
हा, लोणावळा.
कोणत्या गावात जायला?
नांगरगाव.
नांगरगाव. तर आपण ना ऑटोवाल्याचा पण नंबर घेऊन ठेवलाय, जर तुम्हाला यायचं असेल ना तर मी नंबर मेन्शन करतो, तर त्यांना कॉल करून तुम्ही जायचं आणि यायचं दोन्हीची सोय करू शकतो. ठीक आहे, नंबर मेन्शन केलाय मी. तर आता आपण फायनली आलोय मठाच्या इथे. हे बघा, स्वामींचा मठ आहे. इथे आता आपण ऑटोमधून उतरलोय. ऑटोवाल्या दादांचा पण नंबर दिलाय मी तुम्हाला, खाली मेन्शन केलाय. तर तुम्हाला यायचं असेल तर त्यांना कॉल करून तुम्ही इकडे येऊ शकता. चला आतमध्ये जाऊ. मस्त वाटतं एकदम, पूर्ण शांतता आहे. आणि आपण आज खास आलोय अं, स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त. तर अं, हे बघा सगळे इकडे पुढे एकदम मस्त सजवलंय त्यांनी. तर आपण अं, ते जे काका आहेत ना आपल्याबरोबर, त्यांच्याकडून आपण थोड्या वेळाने माहिती ऐकून घेऊ नक्की प्रकट दिन वगैरे काय, कसं काय, ते सगळे पुढे आपल्याला सांगतील. तर आता आपण आतमध्ये आधी दर्शन घेऊन येऊ स्वामींचं.
तर मित्रांनो, हे जे दिसते इथे आम्हाला मोबाईल अलाउड नव्हता, तर मी कशी तरी व्हिडिओ केली आहे. तर मी पटापट स्वामींचं दर्शन करून घ्या, खूप रिस्क होती, तर मी कसं बसं करून व्हिडिओ केलेली आहे. तर इथे पण मी तुम्हाला दाखवायचा थोडासा प्रयत्न केला आहे. स्वामींचा मंचक आहे. मंचक म्हणजे गादी असते, बेड असतो ना आपला, तो आहे हा. थोडीशी रिस्क घेतली इकडे पण आपण.
इकडे आतमध्ये अलाव करत नव्हते फोटोज काढायला, तर आता आम्ही इथे फोटो वगैरे काढतो. तरी मी छोटीशी व्हिडिओ केली आहे, तुम्हाला दाखवीन मी. आणि मगाशी तुम्हाला मी दाखवलं आतमध्ये ते झाड, फोटो मी तुम्हाला दाखवलेला, ते झाड हे आहे. हे बघा, नारळाचं झाड जे होतं ना ते हे आहे झाड.
नारळाचा जो कोंब आलेला ना जय जय स्वामी समर्थ, पाचला जे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पार्थ बरोबर आलाय रे सागरदा. भोजन कक्ष. हा पार्थ, तूच आम्हाला घेऊन आलास ना
मग तुम्ही कुठे आलाय? मी चप्पल घ्यायला आलोय माझी साडेतीन हजाराची चप्पल.
भोजन कक्ष. तर आता आपण स- सकाळचे नऊ वाजलेत. आपण आता जस्ट दर्शन घेऊन आलोय आतमधून. ते कोणतरी एक महेश काका म्हणून होते, ते आपल्याला थोडंसं काहीतरी सांगणार होते, पण आज गर्दी खूपच आहे म्हणून ते बोलले आज शक्य होणार नाहीये. तर आपल्याला हा दादा थोडीशी माहिती सांगेल थोडी थोड्याच वेळात. त्याच्याकडून आपण ऐकून घेऊ आजच्या दिवसाचं,
सांगा.
म्हणजे आम्हाला थोडक्यात माहिती द्या आजच्या दिवसाबद्दल.
तुमच्या इथल्या मठाची पण असं.
अक्कलकोटला स्वामी या दिवशी चोळप्पाच्या घरी प्रकट झाले आणि तिथून स्वामींचा जो हे आहे ते सुरू झाला कार्यकाळ.
हम्म. हा.
आणि त्यांनी जवळजवळ बरेचसे चाळीस ते पन्नास वर्ष तिथे अक्कलकोटला होते ते. आणि मग त्यांनी जे काय काम केलं ते सगळ्यांना माहिती आहे महाराजांचं.
हम्म.
आणि चोळप्पाच्याच घरी होते, चोळप्पाच्या घरी त्यांनी समाधी घेतलेली आहे. या दिवशी स्वामी चोळप्पाच्या घरी स्वतः आले आणि त्या चोळप्पाने खूप मोठी सेवा केली स्वामींची. चोळप्पा आणि एक बाळाप्पा महाराज होते, दोघांनी चांगली सेवा केली.
स- आणि या- म्हणजे या मठाला तरी किती वर्ष झाली?
या मठाला हा एकोणीसशे त्र्याऐंशी साली झालेला आहे. नानांना जे करंदीकर नाना आहे त्यांना स्वामींनी दर्शन दिलं आहे.
हम्म हम्म.
ठाणे टू जगन्नाथपुरी पायी जा, आणि पायी झाल्यानंतर स्वामी म्हणतात की तुला माझं कार्यकाळ पुढे चालवायचा आहे आणि मला एका शांत ठिकाणी घेऊन चल.
हम्म.
तो हा मठ इथे झालाय, मला शांत ठिकाणी घेऊन चल कुठेतरी.
इथे झालं.
तर हा मठ असा झालाय.
काय विचारायचं सागरदा तुला?
मला त्या ह्याच्याबद्दल म्हणजे ते माडाचं माड माडाच्या नारळाच्या ह्याच्यावरून कोंब आलाय ना, त्याच्याबद्दल माहिती काय सांगा.
हा, तेव्हा नानांना त्या नारळात म्हणजे ते कलश पूजन करत होते, त्या नारळात स्वामींचं दर्शन झालेलं आहे. तर स्वामींनी त्यांना दर्शन दिलंय नारळात, आणि ते नारळाचं झाड समोर आहे, अजूनही आहे तिथे.
हो, त्याच्यामध्ये दिसतंय ते माडाचं झाड होतं ते तेच आहे.
हा हा ते नारळ तर स्वामींनी त्याच्यात दर्शन दिलंय. आणि स्वामी नानांनी पहिले ठाणे टू अक्कलकोट पायी पाहिजे, नंतर ठाणे टू जगन्नाथपूर. नाना घेतली तू आता उठ, तुला माझा कार्यकाळ पुढे चालवायचा, आणि तू ठाणे टू जगन्नाथपूर यांच्या ठाणे टू जगन्नाथपूर स्वामी त्यांच्यासोबत होते चार महिने. नाना रोज चोवीस किलोमीटर चालायचे आणि त्यांना
ठीक आहे, धन्यवाद. सुंदर माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी.
तर त्या ते जे काका होते एंट्रीला, त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिली आहे.
नाही, पण मी तुला त्याच्यातच सांगतो.
तर
तर स्वामींचा पहिला जन्म, पै- चा स्वामींचे चार अवतार होते.
हम्म.
पहिला कुठला अवतार आहे? अं, दत्ताचा, गिरनारला झाला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर निस श्रीपाद श्री वल्लभ, त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती आणि चौथे स्वामी समर्थ.
हम्म. हम्म.
आणि हे स्वामी समर्थांचा जो अर्थ अवतार आहे ना, ऍक्च्युली तो वारुळातून प्रकट झालाय.
हम्म.
आणि ते लातूर लाकूड तोड्या होता, त्यांनी ते बघितलं, ते वारुळावर जेव्हा हे मारलं, ते वारूळ तो काढत होता, तेवढ्यात त्या वारुळातून रक्त आलं.
हम्म हा हम्म
नंतर त्यांनी बघितलं, त्याच्यात त्यांना स्वामी झाले. त्याच्यात तो स्वामींचा प्रकट दिन असं मला शुअर नाही, हे टाकू नकोस तू.
शुअर नाही,
हा, म्हणून पण हे मला असं आठवतं.
पण काहीतरी म्हणजे जर लोकांना माहिती असेल, आपले जे बघतायत त्यांना जर माहिती असेल तर ह्याला काय ते सांगतील ना, हा हे तुम्ही जे बोललायत ते बरोबर आहे असं पण सांगू शकतील ना, म्हणजे आपल्याला पण समजेल की हे बरोबर आहे की नाही.
हा. हो, बरोबर आहे.
बरोबर,
आपल्याला प्रचिती येते म्हणून आपण त्या गोष्टी करतो.
हा, पण
आपल्याला
म्हणजे
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे अवतार आहे.
ऐकूनच सगळं असतं.
पै खरा स्वामींचा अवतार दत्त दत्तगुरु ते जे गिरनारला होते, गिरनारमध्ये प्रकट झालेले.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती, त्याच्यानंतर श्री श्रीपाद वल्लभ, त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती आणि मग अक्कलकोट श्री स्वामी समर्थ.
हम्म हम्म म्हणजे जर हे आपण जर टाकलं, आपण शुअर नाही होत, जर कोणाला माहिती असेल तर आपल्याला शुअरिटी तरी भेटेल की हे आहे असं, कारण की आपण आता शुअर नाही.
हा, हे चार अवतार तर मी कन्फर्म सांगू शकतो. हा हा, चार अवतार हे कन्फर्म आहेत हे इकडचे.
हम्म
पण ते वारुळातून पकडले वगैरे ते तोच प्रकट दिन मानतात की आता यांनी सांगितलं हा प्रकट आहे, मला शुअर नाही असं.
जर तुम्ही शुअर असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसं आहे. तुम्हाला जी माहिती, जेवढी माहिती तुम्हाला माहिती असेल तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे. तर आता इथून आम्ही येताना आलेलो ऑटोनी, तर आता चाललोय, चालत चाललोय. बघूया किती, एवढं काय लांब नव्हतं, तर आता बघू आम्ही चालतच चाललोय. इथे काय आहे का रे खायला? अरे बोला लवकर, जायचंय का? पार तर खाणार, पार तर काय सोडणार नाही. पार चार चार पाव पाव पाच पाव मारणार आहे, पावावर पाव, पावावर पाव. ए थांबा चाल. चला थोडासा नाश्ता करूया पटापट. हॉटेल श्री स्वामी, थोडासा मिसळ पाव खाऊया आणि घरी जाऊया डायरेक्ट. आमचा प्लॅन होता एकविरेला जायचा, पण तो आपण वेगळ्या ब्लॉग मध्ये टाकू तुम्हाला. नेक्स्ट टाइम आपण एकविरेला जाऊ, ठीक आहे. काय काय जणांचे मिसळ पाव आणि काय काय जणांचे वडा उसळ आलेले आहेत. दीक्षा बघा काय खुश झाली आहे. <laughs> आबो आबो काय काय खुश आहे बघ,
माझ्यावर काय येतं रे? मग तुम्ही काय रडताय?
काय खुश आहे बघ.
हे तुझं आलं की चिट्टा पितोय स्वतःच्या दुकानाची,
कोण? हा काय मस्त आहे चाय सांगतोय लोकांना, स्वतःची चाय विकतोय स्वतःला.
स्वतःच विकतोय
कोण येत कष्ट नाही रे, आहे आहे आतमध्ये आहे.
पण मला त्यालाच बोलायचंय. मी ही बॅग लावीन, ह्याला ही बॉल.
एवढं पोटभर खाऊन झालंय आमचं मिसळ पाव आणि काय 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 भजी बिजी, कांदा भजी, परत चाय.
मी लावणारच नाही.
तर पूर्ण ना आता पोट पॅक झालंय, तर जरासं पण चालावं असं वाटत नाही आम्हाला.
थांब ना, थांब ना. यात काय आहे? बॉल आहे, यात बॉल आहे.
हे अजून किती लांब आहे?
त्याने पर्स लावली.
जड झालंय थोडं खाऊन खाऊन. ही रिक्षा पण पार तर आधीपासूनच जड आहे, खायच्या आधीपासून.
पण आहे ना, काय आहे ना ते,
बोल काय नाही ते. चला पटकन जाऊ lonavla स्टेशन.
अरे तुला काय काय पाहिजे ते बोल. एक
बघा हे बघा ब्लॅकबेरी, ब्लॅकबेरी.
मला पाणी. गुड गुड आहे, गुड आहे,
हा काय
गुड आहे.
काकी विकता का तुम्ही?
हे हवा झाड खाली करतोय.
दाखव पार्थ, हे काय आहे? ब्लॅकबेरी.
अरे ना, हे किडे हे.
आणि आम्ही लिंबू सोडा बी.
तर आता वाजले आहेत अं, दहा पंचेचाळीस झालेत आणि आता इथून बस आहे दहा अकरा चाळीसची, तर एक तास थांबावं लागेल, बघूया. आणि म्हणजे इको वगैरे पण आहेत, पन्नास रुपये सीट सांगायला लागले आणि अं, बस आपल्याला सोडते तीस रुपयात. ठीक आहे ना, आता तर बघूया. तिथे आम्ही सोडा पितोय. हे पाहिजे कोणाला?
नाही आठवलं.
चांगलं आहे. बस आली आहे बोलतात, चला पटा ए चल पाट, बस आली आहे बोलतात, पटापट चल पटापट चल, लागली आहे बोलतात, चला पटापट बसूया. कोणती बस आहे मी तुम्हाला बसल्यावर सांगेन. चला. हे बघा खोपोली बस आली आहे, ह्याच्यात बसू डायरेक्ट खोपोली. हीच आहे का? व्ह्यू बघा खतरनाक आहे आणि हा व्ह्यू बघा, बेकार गर्दी आहे, बेकार गर्दी. सागरदाचा खांदा मोड मोडणार आहे वाटतं. सागरदा खांदा मोडणार आहे तुझा.
झोप आल्यावर ऐकत नाही तो.
हा
झोप आल्यावर ऐकत नाही.
सागरदाचा खांदा मोडायला आलाय. बाळ झोपलंय, बाळ. सागरदा बाळ झोपलंय. दुपारचे साडेबारा वाजले, आम्ही आलो आता खोपोलीला आलोय. इथून आता कसं जायचं ते सागरदालाच माहिती आहे. इथून आता कसं जायचंय, इथून कसं जायचंय आता?
सरळ सरळ हा रोड सरळ.
आता इथून परत आपल्याला डोंबिवलीला ट्रेननेच जायचंय.
खोपोली बस स्टॉप वर उतरला ना की बस स्टॉपच्या बाजूनेच एक रोड सरळ गेला ना, तो रोड सरळ पकडून straight direct railway station, Khopoli railway station.
हम्म railway स्टेशनला जातो ना. ठीक आहे, मग आता इथून आम्ही डोंबिवलीला जाऊ, डायरेक्ट खोपोलीवरून ट्रेन पकडू, डायरेक्ट डोंबिवली, डोंबिवलीला जाऊन भेटू. तर आता इथून डोंबिवलीला डायरेक्ट जायला ट्रेन होती वन फिफ्टी एटची. तर आम्ही आता इथून एक कर्जतला जातोय आणि कर्जतवरून मग डायरेक्ट डोंबिवली, तिकडून ट्रेन आहे. आणि पार्थचं काय सांगायचं, पार्थ पार्थ तर बेकार आमला आहे, <laughs> बेकार आमला आहे. तो सेंट बोलतो अरे काय फरकच पडत नाही, सेंट येडा झालाय बोलतो. पार्थचा सेंट येडा झालाय त्याचा, त्याचा वास घेऊन. पार्थ ब्लॉग मध्ये पण वास येतोय जरा.
अरे हे बघ काय संकेतला दाखवते काहीतरी.
तर आत्ता हम्म, किती दोन पन्नास झालेत आणि आम्ही आता आलो डोंबिवलीला.
गप चल आता.
खोपोलीवरून कर्जत, कर्जतवरून डोंबिवली असा प्रवास नाही, नारंगीवरून खोपोली, खोपोलीवरून कर्जत, कर्जतवरून मग डोंबिवली.
नाही, लोणावळ्यावरून
फुल हालत बेकार झाली आमची. पार्थ पूर्ण अं, आंघोळ केली आहे पार्थनी.
आंघोळ केली आहे घामाची. घामाची.
आता घरी जाऊन काय आंघोळ करायची गरज नाही त्याला. तर आता डायरेक्ट आपण रिक्षात बसू आणि घरी जाऊन व्हिडिओ एंड करू. चला तर आता मी चाळीत पोहोचलोय, थोडं फ्रेश होतो आणि मग नंतर व्हिडिओ एंड करतो, ठीक आहे. तर आता जस्ट फ्रेश झालोय मी आणि वरती आलोय. वॉटरमेलन वगैरे थोडंसं खाल्लं आणि थोडा आता थकलोय खूप. हम्म, तर आज आपण गेलो होतो अं, खोपोलीला, नारायणमध्ये गाव होतं. अं, तर तिकडे आज स्वामींचा प्रकट दिन होता. तिकडे जी अं, स्वामींची मूर्ती होती ना ती वेगळंच होतं की आम्ही मी डोळ्यांमध्ये जेव्हा बघितलं ना त्या मूर्तीमध्ये तर ते वेगळंच वाटलं. तुम्ही पण हा एकदा अं, अनुभवा, एक्सपिरियन्स. तर अं, एकदा नक्की जाऊन बघा. मी लोकेशन वगैरे कसं वगैरे जायचं पूर्ण दाखवलं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा की सगळे जाऊन येतील त्या ठिका मठात. तर अं, भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, जय शिवराय.